नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीच्या परीक्षेसंदर्भात नवीन अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती पहा, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनललाही देखील सबस्क्राईब त्या ठिकाणी करून घ्या. तर बघा, ZPच्या परीक्षेच्या संदर्भात काय नवीन अपडेट आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी लगेचच पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, ऑफिशियली सुभाष शेळके यांच्या या ठिकाणी अकाउंटवर माहिती देण्यात आली. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद सरळ सेवा भरती 2023 उर्वरित पदांच्या राहिलेल्या परीक्षा 10 जूनपासून सुरू होतील. तर बघा, उर्वरित पदांच्या ज्या काही राहिलेल्या परीक्षा आहेत त्या 10 जूनपासून सुरू होतील अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला अगोदर देखील माहिती दिली होती की 10 जूनपासून तुमच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या ठिकाणी सुरू होणार आहेत. तर अपेक्षा आहे तुम्हाला ज्या ZPच्या परीक्षेच्या संदर्भात त्या ठिकाणी अपडेट आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचे आहे, जास्तीत जास्त शेअर करायचे आहे. आरोग्यसेवक, सेविका, ग्रामसेवक जे काही पद आहेत त्या पदांच्या म्हणजेच उर्वरित पदांच्या राहिलेल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या 10 जूनपासून त्या ठिकाणी सुरू होणार आहेत. तर अभ्यासाला लागायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.